यानंतर एक मोठी अपडेट. अकोल्यातील Baitpura भागामध्ये गोमांस विक्री करणाऱ्या दुकानावर टाकलेल्या धाडीवरून दोन गट आमने सामने आलेले आहेत. Baitpura भागामध्ये एका दुकानातून गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि पोलिसांना मिळाली होती. बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि पोलिसांवर दगडफेक आणि मारहाण झाल्याची प्राथमिक सूत्रांची माहिती आहे. मारहाण झाल्याचा दावा पोलिसांनी मात्र नाकारलाय. आणि अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी उमेश अलोणे सध्या आपल्या सोबत आहेत. उमेश, काय नेमका प्रकार घडलाय Akola?
अमोल, अकोल्याचा Baitpura भाग आहे. या भागामध्ये एका दुकानात गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांना मिळाली होती आणि यानंतर त्यांनी पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी बजरंग दलाचे कार्यकर्ते त्या भागात गेले आणि कार्यकर्त्यांनी पोलीस तिथे गेल्यानंतर या दोघांवर म्हणजे पोलीस आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यावर तिथल्या काही लोकांनी दगडफेक केल्याचं आणि काही लोकांना मारहाण केल्याची जी माहिती आहे ती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दिली.
हो,
मात्र पोलिसांनी मारहाण त्यांना झाल्याचं जे आहे ते नाकारलेलं आहे. मात्र त्यानंतर जो आहे हा सर्व जमाव जो आहे दोन्ही बाजूंचा हा सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या बाहेर जमला आणि दोन्ही बाजूंनी एकमेकांवर गुन्हे दाखल करण्यासाठी जी आहे ती मागणी लावून धरली आणि मोठ्या प्रमाणात बजरंग दलाचे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते तिथे जमले आणि दुसऱ्या बाजूने Baitpura भागातला जो दुसरा गट होता मुस्लिम समाजात ते तिथे जमले आणि एकमेकांवर कारवाईच्या मागणीसाठी अडून बसलेले आहेत. सध्याच्या स्थितीत सध्या अकोल्याचे खासदार Anup dhotre तिथं आलेले आहेत. त्यांनी या सर्व प्रकरणी गोमांस विक्री करणाऱ्या कारवाईची मागणी केलेली आहे. काँग्रेसचे आमदार Sajid khan pathan तिथून गेले.
बरं,
सध्या तिथे तणावपूर्ण शांतता असली तरी परिस्थिती सर्व नियंत्रणात आहे आणि पोलीस या प्रकरणात मध्य मधला मार्ग काही निघतो का याच्यासाठी प्रयत्न करतायत. अमोल.
निश्चित. धन्यवाद उमेश या सविस्तर माहितीबद्दल.